नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. शहापूरच्या RS Damani हायस्कूलमध्ये विद्यार्थिनीसोबत लज्जास्पद वागणुकीचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. प्रिन्सिपलसह शिक्षकांनी मासिक पाळीच्या नावाखाली मुलीची छेडछाड केल्याचा आरोप पालकांनी यावेळी केला आहे. शाळेच्या बाथरूममध्ये रक्ताचे डाग आढळल्याने विद्यार्थिनीचे कपडे उतरून तपासणी करण्यात आली. हा प्रकार शाळेच्या मावशीमार्फत करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. या प्रकरणी संबंधित शिक्षक, प्रिन्सिपल आणि ट्रस्टी विरोधात पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणाचा तपास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान संतप्त पालकांनी शाळेविरोधात तीव्र आंदोलन छेडून कार्यवाहीची मागणी केली आहे. Republic Maharashtra News साठी शहापूर तालुका प्रतिनिधी.
नंदा गोळे.
नंदा गोळे. बरं, तुम्ही गोळे.
गोले, गोले.
तुम्ही ह्या RS Damani शाळेमध्ये किती वर्षापासून काम करतायत?
स्टार्टिंगपासून.
सुरुवातीपासून काम करतायत.
सुरुवातीपासून.
बरं, काल 8 तारखेला जो ह्या मुलींच्या बाबत जो काही प्रकार घडला, त्यांना एक जो शारीरिक काही प्रॉब्लेम होता किंवा नव्हता, परंतु त्यांची जी काही असे कपडे काढून जी तपासणी केली, त्या संदर्भात तुम्हाला कोणी आदेश दिला?
हां. मॅमने दिला.
मॅमचं नाव काय?
माधुरी गायकवाड.
माधुरी गायकवाड.
गायकवाड. हां. आता त्यांनी सांगितलं, मावशी बघा मुली सांगत नाही, माझं पण आहे का, मुली सांगत नाही यांना पिरियड आले का नाही आले, मुली सांगत नाही, यांना ने आणि चेक कर. मग आम्ही काय चेक करणार, शेवट तेच चेक करणार ना.
बरं,
मॅमनी सांगितलं चेक कर, ते जाऊन आम्ही चेक केले, याच्यापर्यंत मला काही.
बरं, किती मुलींना चेक केलं? किती वयाच्या मुली होत्या त्या?
होत्या 9वी 10वीच्या.
9वी आणि 10वीच्या मुली होत्या.
10वीच्या.
एकूण किती मुली होत्या?
पण आता मी सांगू शकत नाही, त्या पटापट पटपट जात होत्या, बऱ्याचशा होत्या.
बऱ्याचशा मुली होत्या.
हो.
बरं, मग त्यानंतर इथं जो प्रकार, मग तुम्ही तपासणी केल्यानंतर त्यांना काय सांगितलं? काय प्रकार बाबा त्यांच्या लक्षात आलं तुमच्या?
हां, मग त्यांना सांगितलं नाही कोणाला, नाही मॅम म्हणून कोणाला काही नाही आलेली किंवा नाही ते असं काही.
हां. म्हणजे जो आपल्या मुलीला वयामध्ये आल्यानंतर जो काही पिरियड काळ असतो, म्हणजे तो पिरियड आला होता की नव्हता याची शहानिशा करण्यासाठी.
हां, त्यांना काही हां. नव्हता आला त्यातली, हां, त्या हां, आला होता का नव्हता, ते बाथरूमसाठी खूप घाण होती म्हणून. आणि ते पण मॅमला काही शंका कशी आली, त्या आतमध्ये बाथरूमला होत्या मॅम आणि आम्ही दोघीजणी तिथंच होतो.
बरं, मग त्यांना शंका कशी आली? हां.
जशी मावशी बोलते, मावशी इकडे ये गं, इथं किती बाथरूमला खूप लाल लाल झाले, कशाचं? मग मी जाऊन बघितलं, बोले हो ना खूपच घाण. तर आमच्या दोघींचीच चर्चा झाली. तिकडनं मॅडम निघली बाथरूम, तुमचं काय चर्चा चालली गं? मी नाही मॅम बाथरूम घाण झालं आहे ते आम्ही बोलतोय. कुठे कुठे? मग मॅमनी जाऊन बघितलं आणि लगेच गेल्या वर्गात आणि मुलींना हॉलमध्ये घेतलं. हॉलमध्ये घेतलं आणि मुलींना काही सांगत होत्या इंग्लिशमध्ये. ते इंग्लिश कोणाला येते, इंग्लिशमध्ये त्यांना सांगत होत्या. मग चांगलं सांगत होत्या का वाईट सांगत होत्या माहिती नाही. आणि मग नंतर लागल्या बोलायला का हे मावशी यांना चक्कर, या खोट्या बोलतात. आणि त्यातले मग आता कोणीच निघाले नाही, फक्त एक ती आपली डॉक्टरची मुलगी काय ते, हां, ते त्यातली एकच सांगू शकत, त्यातली एकच मुलगी लागली बोलायला का मावशी मला आले गं आजच.
हं. हं.
मी ठीक आहे, जा, आजच आले तर तुला काय घे बोललं, जा आजच आले तर. केलं आम्ही इथले कर्मचारी, आम्हाला इथं काम करायचे आणि मला एवढ्या वर्ष झाली म्हणून मी काही मला असं वाटत नाही का असं घडल का असं होईल असं. मुली लाजत होत्या, पण मी त्यांना असं सांगत होते, अगं नका लाजू, मी तुमच्या आईच्या तोलाने काय नाही, आता मला वरून ऑर्डर आली मग मला करणंच भाग आहे. तर आम्ही होत्या दोघी दोघी जणी होतो. पण त्यांना जास्त हो.
समजा आता तुम्ही मावशीचं काम करतायत, तर त्यांना जो काही जो MC period असतो समजा तो आला, तर मग त्यासाठी डॉक्टरने इथं तुमची सोय असेल ना, किंवा तुम्ही एका डॉक्टरांना फोन करून सुद्धा ते तपासू शकताय ना?
हो, त्यासाठी आहे. हो, बाकीचं आहे, बाकीचं.
तसंच यांना
आता ते आपल्या त्यांना प्रिन्सिपल मॅमला माहीत असेल ना, पण ते इथेच आमच्या ते आहेत, ते वस्तू आहे, मग त्यांना आम्ही सांगतो पॅड आहे.
हां, तो पॅड तुम्ही असं हां ते त्यांना देऊ शकता आपण.
हो हो, ते आहे, त्यांना देऊ ते काही मुलींना लावता नाही आलं ते स्वतः मी लावून दिलं, असं असं करते मी.
हां, असं असं म्हणजे तुमच्याकडनं त्या सर्व चांगल्या पद्धतीने त्या गोष्टी घडत आहेत, परंतु त्यांना जे तपासलं तो प्रकार चुकीचा आहे.
पण माझ्या हां, मी मी माझं स्वतः चुकीचं आहे. पण आज ज्या आम्हाला जर प्रिन्सिपल मॅमनी जर दुसरा सांगितलं असतं का मावशी तुम्ही कसं चेक करणार, मग त्याच्यावर काहीतरी उत्तर आम्हाला आलं असतं बोलणं, किंवा आम्ही पण कुठे कन्फ्यूज झालो असतो का आता काय करायचं. तर आम्हाला जर वरून त्याच्या आदेशाला आम्ही हां घाबरून काम केलं मग त्या.
म्हणून तुम्ही त्यांच्या आदेशाला बांधील किंवा त्यांना घाबरून घाबरून तुम्ही काम केलंय.
मग आता त्या जर बोलत त्याबद्दल बोलत्यात जा चेक करा, तर आम्ही तिथे थांबू का?
धन्यवाद.
आमचं पण एक तर नोकरी करणं आहे ना, आणि एवढ्या वर्षी मला झाली, मला जास्ती करून मॅम जवळ घेते असं.
चालेल चालेल. विचारतो आपल्याला. मॅडम तुमचं नाव काय? एक मिनिट.
सुनंदा.
मॅडम तुमचं नाव काय?
सुनंदा.
संपूर्ण सांगा.
सुनंदा आदिनाथ अवघडे.
अवघड आहे. बरं, काल ह्या RS Damani शाळेमध्ये ज्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये जो प्रकार झाला, काय नेमकं घडलं होतं?
सर, आम्ही त्यावेळेस क्लासमध्ये होतो. आम्ही पहिली ते चौथीपर्यंतचे शिक्षक आहोत. आम्ही क्लासमध्ये होतो आणि जे काही घडलं ते आम्हाला हे 2:15लाच कळालं. जेव्हा व्हॅन सगळे थांबल्या आणि जोपर्यंत व्हॅन सगळे मावश्या वगैरे धावत गेल्या की बाबा आता हे व्हॅनवाले थांबत नाही आहेत, ते निघतायत मुलं सोडून, तेव्हा आम्हाला हे काय प्रकरण कळलं की असं असं.
तोपर्यंत तुम्हाला काही माहीत नव्हतं.
तोपर्यंत काही नाही कळलं. तर आम्ही चौथीपर्यंतचे शिक्षक, हे सगळं जे मुली जे एकत्र होत्या ती पाचवी ते दहावीच्या होत्या.
एकूण किती मुली होत्या?
अशी एक्झॅक्ट फिगर नाही सांगू शकत.
बरं, 8वी 9वी 10वीला कोण शिकवते इथं आता?
कुठल्या प्रकारची कारवाई झालेली दिसत नाही.
कुठल्याही प्रकारची कारवाई नाही.
पुढचं पाऊल काय असणार पालकांचं?
त्यांना आपण आता अल्टिमेटम दिलेला आहे. 2 तासात जर त्यांचा राजीनामा आणि त्यांच्यावर जर पोस्को अंतर्गत जर कारवाई झाली नाही तर होणाऱ्या पुढच्या जे काही नासधूस असेल शाळेची, जे काही असेल त्याला जबाबदार प्रशासन राहील आणि ट्रस्टी राहील.
एक पालक म्हणून तुमचं पालक या ठिकाणी शिक्षकांची
आज मुलींची मनस्थिती अशी आहे का त्यांना शाळेमध्ये जाण्यासाठी त्यांना अक्षरशः आम्हाला फोर्स करावा लागतोय का ह्याच्या पुढे ही गोष्ट होणार नाही असं सांगून त्यांना शाळेत पाठवायला लागतंय. अतिशय निंदनीय प्रकार. आणि सगळ्यात खेदाची गोष्ट अशी का त्यांच्या शाळेच्या एकाही माणसाच्या चेहऱ्यावर त्याबद्दल दुःख नाही दिसलं किंवा दिलगिरी नाही दिसली. मला वाटतं का ही सगळ्यात खेदाची बातमी आहे, गोष्ट आहे का त्यांना ही गोष्टचं गांभीर्य अजून आलेलं नाही.
काल आपण त्या ठिकाणी होतात पालक म्हणून, आम्ही पण मीडिया म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्या ठिकाणचं एकंदरीत जर वातावरण बघितलं, त्यांनी तुम्हाला एक माफीनामा देखील लिहून दिला, त्या संदर्भात काय सांगाल?
हो, त्यांनी मला माफीनामा लिहून दिला, पण त्यात पण त्यांनी अटी शर्ती घातल्या होत्या का हा माफीनामा फक्त तुमच्यापुरती असेल, हा मीडियामध्ये जाणार नाही, कुठल्याही गोष्टीला काही म्हणजे हे नव्हतं केलेलं. आणि तो माफीनामा त्यांनी हार्ड कॉपी त्यांच्या जवळच ठेवली.